आवाज दो, आवाज दो, आवाज दो. आम्ही नेमकं त्यालाच पत्र देतो, पोलीस प्रशासनलेच आम्ही लावतो. लाईट झाली पाहिजे. ठीक आहे. स्वच्छता करायला कोणी सफाई कर्मचारी नाही आहे आणि पाणी जो आहे तिथला वॉटर कूलर लावलेला एकदम खराब पाणी आहे तिथं. हो, सोनवणे आहे. त्यांच्यासोबतही आम्ही बोललो, कंप्लेंट करून घ्या कंटिन्यू. हे विद्यार्थी आहेत, दोनशे विद्यार्थी आहेत तिथे. भेटला नाही तर ग्रंथालयाला न्याय भेटला नाही तर वर्धा जिल्ह्याचा जो शासकीय जिल्हा ग्रंथा ग्रंथालय आहे त्याची अवस्था अतिशय दुर्दैवी झाली आहे. तिथं आम्ही जेव्हा प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली विद्यार्थीच्या तक्रारानंतर, तर तिथं पाणी पिण्याचा जो पाणी आहे तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे. तिथले जो कूलंट वगैरे लागले आहे ते सगळे खराब आहे आणि तिथले जो पंखे आहे ते कधीही तुटून एखाद्या विद्यार्थीच्या डोक्यावर पडू शकते. तिथले संडास बाथरूम जो आहे त्याचे दरवाजे तुटलेले आहे आणि सोबतच पूर्ण तिथं घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. म्हणजे एखाद्याला बाथरूम जायचं आहे तर नाकाला रुमाल बांधून जा लागते, हे परिस्थिती आहे. तर हे विद्यार्थी जो आहे हे ग्रामीण भागातले गोरगरीब विद्यार्थी आहे आणि त्यांचा आधार म्हणून हे जिल्हा शासकीय ग्रंथालय आहे. तिथे हे मोफतमध्ये जाऊन शिकू शकते, तिथं पुस्तक वगैरे वाचू शकते आणि त्यांचा खूप मोठा वेळ एक ते ग्रंथालयामध्ये बसते तिथं आणि अभ्यास करते. पण ते ग्रंथालयाची अशी दुर्दैवी अवस्था जर राहिली तर कोणता विद्यार्थी तिथे येणार आहे? म्हणून तिथले जो सोनवणे म्हणून अधिकारी होते ग्रंथालयाचे, त्यांच्यासोबत आम्ही जेव्हा संपर्क साधला आणि त्यांना हे समस्या सांगितली, त्यांनी सरळ जिल्हाधिकारी कार्यालय वर्धा यांच्याकडे बोट दाखवलं. जिल्हाधिकारी वर्धा त्यांनी तिथं व्हिजिट केली आहे, पण तिथं काही सुधारणा झाली नाही. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देऊन येत्या दोन दिवसात तुम्ही जर तिथं पाण्याची स्वच्छताची स्थिती केली नाही, एखादा सफाई कर्मचारी एखादा चौकीदार नियुक्त केला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू. तिथले जो पंखे वगैरे आहे ज्या ज्याच्यामुळे अपघात होऊ शकते ते सगळे बदलण्यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे. आणि दोन दिवसात जर जिल्हाधिकारी कार्यालयाने याच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही थेट सर्व दोनशे तीनशे विद्यार्थी घेऊन थेट जिल्हाधिकारी कार्यालयालाच आमचा ग्रंथालय समजून तिथं अभ्यास करायला बसणार आहोत आणि जेव्हापर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सोडणार नाही, अशी भूमिका आम्ही आज निवेदनाच्या माध्यमातून दिलेली आहे.